करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. वटस्य पत्रस्य पुटे शयानं, वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ योगेश्वर वासुदेव. जिह्वे पिबस्वामृतमेव देकं गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति. वंशी विभूषितकरा नवनीरदाभां पीताम्बरादरुणबिम्बफलादरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महदेकं शास्त्रं देवकी पुत्रगीत मेको देवो देवकी पुत्रयो एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवामुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातदहं वंदे परमानन्दमाधवं. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री सदा ही जय.
सज्जनो, श्री दत्तात्रेय प्रभू अवतार दिन तथा गीता पाठ नामस्मरण सप्ताह महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्रित झालेले आहात. आजचं एक मांगल्यपूर्व जे पर्व आहे ते म्हणजे श्रीमद भगवद्गीतेची जयंती, श्रीमद भगवद्गीतेचं अवतरण, श्रीमद भगवद्गीतेची ही वाघ सरिता, जी वाघ सरिता आहे, ठीक बस, ती आपल्यापर्यंत 5000 वर्षापासून अविरतपणे शब्द प्रवाहाच्या द्वारे, वाणी प्रवाहाच्या द्वारे, मधुरया गिरा वल्गु वाक्य या भगवंताच्या त्या मधुरवाणीतून आतापर्यंत आपल्यापर्यंत निश्रित होत आणि श्रद्धेप्रमाणे कलकल कल्लोल वंतिनी जमुना ज्या पद्धतीने नदी वाहत असते त्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचत आलेली आहे. आज थोडंसं जरा डोक्याच्या वरचं बोलणार आहे, कारण गीता आहे. गीता हे सामान्य लोकांचं शास्त्र नाही आहे. गीता हे विद्वानांचं शास्त्र आहे. गीता हे प्रबलवंताचं शास्त्र आहे. गीता हे शास्त्रवंताचं शास्त्र आहे. गीता हे मर्मज्ञाचं शास्त्र आहे, सर्वज्ञाचं शास्त्र आहे, जो जाणताय त्याचं शास्त्र आहे. तुम्ही अधिकारी जीव आहात. मागच्या 2 वर्षापूर्वी जे बोललेले ते पण मला आठवणीत आहे, म्हणून सांगतो की त्याही वेळेस बोललो होतो की गावाची संख्या 10,000 असेल, 5,000 असेल, परंतु मोजकी 50 मंडळी, 100 मंडळी इथं हजर आहेत. तर हे सगळे रत्नपारखी आणि हिऱ्याचे रत्नपारखी आहेत. तुम्ही सर्वजण अधिकारी जीव आहात आणि अधिकाराविन ज्ञान नाही, जीवा ब्रह्मविद्या ठेवा प्रभूपाशी. ईश्वराजवळ सगळं असल्या कारणानं सुद्धा त्याला त्याच व्यक्तीला द्यावं वाटतं की जो व्यक्ती त्याचं होण्याचा प्रयत्न करत असतो. असं कोणीच कोणाला देत नसतं. अहो, जी माता, ज्या मातेचं स्नेह नैसर्गिक सर्वज्ञांनी सांगितलं, ती माता सुद्धा रडल्याशिवाय बाळाला, लेकराला दुग्धप्राशन करवत नाही. मग तुम्हाला तरी कुठं घरात असल्यामध्ये भेटू शकत नाही. देरे हरी खटल्यावरी प्रपंचही मिळत नसतो, कर्मही मिळत नसतात आणि धर्मही मिळत नसतो. आज या भगवंताच्या अमोल एक अशा माऊलीची, ज्ञानाई माऊलीची खऱ्या अर्थानं जयंती आहे. आणि मग तुलनात्मक जर बोलायला गेलं तर बायबलची कधी जयंती ऐकायला मिळणार नाही, कुराणची कधी जयंती ऐकायला मिळणार नाही, गुरुग्रंथ साहिबची कधी जयंती ऐकायला मिळणार नाही. नवे नवे दुसरे इतरही संप्रदायिक ग्रंथ झालेत, पंथीय ग्रंथ झालेत, त्यांच्या जयंती ऐकायला मिळणार नाही. श्रीमद भगवद्गीतेची जयंती ऐकायला मिळते का हो? का? त्याचं कारण आहे, कारण त्याचा जो जन्मदाता आहे तो साक्षात परमात्मा आहे. इतर ग्रंथांचे जे जन्मदाते किंवा निर्माते संपादक आहेत त्यांनी कुठून तरी ते उचललेलं आहे, पण भगवंतानी त्याला जन्म दिलेला आहे, म्हणून ती जयंती आहे. लक्षात आलं? चला, असं काय हरकत नाही. एका जणांनी ती वाजली पाहिजे. योग्य वेळेला टाळी आपण दिलीच पाहिजे. अयोग्य वेळेला टाळी जर दिली, काही काही माणसं स्मशानात सुद्धा टाळ्या देतात हो. स्मशानामध्ये टाळ्या देण्याची प्रथा मी बघितली. आता दहाव्याचं थोडंसं आमच्याकडे ट्रेंड आहे, दहाव्याच्या प्रवचनांना जावं लागतं. सकाळी सकाळी आलेले असतात, फॉर्मॅलिटी झाली सगळी, सगळी एक व्यवहारिक दृष्टीनं जगणारी आपण माणसं. वरच्यावर कातडीचा रंग उजळ होत चालला. रेल्वेमधून ट्रेनमधून येत असताना मला एक संकल्पना जी शास्त्रीयदृष्ट्या सुचली की पूर्वीचं जे युग होतं ते युग सावळं युग होतं. पहिल्या युगातली जी अवतार आहेत, माणसं आहेत, ती काळी होती. त्यानंतर जी सावळी झाली, हळूहळू रंग कृष्णापर्यंत येते फिकट झाला आणि कलियुगामध्ये तो पांढरा झाला. कलियुगातलीच माणसं पांढरी आहे, त्याच्या अगोदरची नाही. सीतेचं जे वर्णन ग्रंथामध्ये केलेलं आहे त्या सीतेचा सुद्धा वर्ण कृष्णवर्णीयच होता, द्रौपदीचा वर्ण कृष्णवर्णीयच होता, तिथल्या त्या पत्न्यासुद्धा कृष्णवर्णीय होता. ही कदाचित वैज्ञानिकदृष्ट्या हे सखोल अध्ययन जर केलं तर लक्षात येईल की सुरुवातीची जेव्हा सृष्टी निर्माण झाली, हे सातवं मन्वंतर चालली, 14व्या मन्वंतराला सृष्टी संपणार आहे अन्य शास्त्रानुसार. तर त्या सुरुवातीच्या माणसांचा रंग काळा होता, हळूहळू रंग आता पांढरा व्हायला लागला. इतका पांढरा व्हायला, इतका पांढरा व्हायला लागला की मन सुद्धा माणसाचं बेगडी झालं, पांढरं झालं. आणि मग बाहेरची माणसं सुंदर दिसतात, पण मन कपटी आहे, मन कृष्णवर्णीय आहे. पूर्वीची माणसं कृष्णवर्णीय असून सुद्धा मनाने स्वच्छ होती, स्फटिकाकार होती, पांढरी होती, की जेव्हा जे जे ईश्वराने पाठवलं तसंच रूप घेऊन आलेली होती. पण आताची माणसं परमेश्वराच्या विरुद्ध चाललेली आहे, त्याच्या निर्मितीच्या सृजनाच्या विरुद्ध चाललेली आहे. म्हणून आताच्या माणसांना परमात्मा सापडतच नाही, पण चांगलंही सापडत नाही. आणि मग चांगलं कर्म न सापडल्या कारणानं हे इथंच गटांगळ्या खात असतात. म्हणजे गुरु काय असतो? गुरु हा माणसाला दृष्टी देत असतो. जगाच्या पाठीवरती एकमेव असा गुरु झाला भगवान गोपाल कृष्ण की त्यांनी ह्या सामान्य माणसाला, आपल्या मधल्याच अर्जुनाला, सामान्य असलेल्या अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली आणि ती दृष्टी इतकी सक्षम दिली की त्याला संपूर्ण ब्रह्मांडाचं विश्वाचं दर्शन घडून आलं. माणसं दृष्टी देतात. एखादा चोर जर भेटला तर चोरण्याची दृष्टी देतो, एखादा डाकू भेटला तर डाकूची दृष्टी देतो, एखादा लफंगा भेटला, नलायक भेटला तर तो त्याच त्याच गुणांची, दुर्गुणांची दृष्टी देतो. पण सर्वज्ञानी भगवान गोपालकृष्णांनी, तुमच्याकडून बटन वाढलं का? थोडंसं वाढलं. त्यांनी जी दृष्टी दिली, भगवंत गोपाल कृष्णाची दृष्टी दिली ना, ती दृष्टी आतापर्यंत कोणालाही देता आली नाही. आणि म्हणून संत श्रेष्ठ जे मागतात ना परमात्म्याकडं, साधारण माणसाचं जे मागणं आहे ते भौतिक रूपाचं मागणं आहे. साधारण जो व्यक्ती आहे, ज्याची समज नाही आहे, ज्याला समज समजलेली नाही आहे, संसारी व्यक्ती लवकरात लवकर गैरसमज तयार करत असतो, आध्यात्मिक व्यक्ती लवकरात लवकर समज तयार करत असतो. गैरसमज तुमच्यामध्ये होतात, आमच्यामध्ये समज तयार होत असते. आमचे महात्मे एखादे आमच्याशी बोलले जरी नाही आहे, ते का बोलले नाही हे समजण्याची कुवत आमच्यामध्ये आलेली असते, ती ज्ञानाने येत असते, प्रत्येकामध्ये आलीच पाहिजे. आणि तेव्हाच तो संन्यासी, तेव्हाच तो महात्मा आहे. संसारी व्यक्ती लवकर गैरसमज करतो. आपल्या दारावरून एखादा पाहुणा गेला, आपल्याला हात नाही केला, आपल्याला दंडवत नाही केला, आपल्याला भेटला नाही, आपल्या लक्षात येतं अरे त्याला जरा झटका आला असेल बरं का, त्याचं नाक याच्यामुळेच फुगलं की आपण त्याच्या लग्नामध्ये गेलो नव्हतो. गैरसमज तयार झाला, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग. पती पत्नीमध्ये सुद्धा गैरसमज होतात. पती कामावून थकून आलेला आहे, आता बिचाऱ्याला थकवा झालेला आहे, त्याला चहाची गरज आहे, अमकेची गरज आहे, तमकेची गरज आहे, त्याला थोडीशी सेवेची गरज आहे. पण ही बिचारी माऊली रणचंडिका घरामध्ये दिवसभर आपल्या मस्तपैकी रील चालवत, टीव्ही बघत बसलेली असते, तिला त्याच्या काय त्या भावना कळणार आहे. तो ट्रॅफिकमध्ये अडकला होता की तो खड्ड्यामध्ये त्याचं कंबर अडकलं, त्याला दणका बसला की रस्त्याला त्यांनी कट कोणी मारला, त्याला कोणी शिवी दिली, हे तुम्हाला घरी बसल्या कळत नसतं आई. तुम्ही चार चपात्या करून जेव्हा हातपाय आपटता आणि फळफळ बेलणं आपटता, भांडे आपटतात ना, त्या माणसाला बिचारायला बोलता येत नाही, कारण त्याची पोटाची व्यवस्था तुम्ही आहात. परंतु खऱ्या अर्थानं जर तुम्ही तुमच्यामधली एखादी जरी स्त्री असं बाहेरच्या जगामध्ये जात असेल आणि ते दणके सहन करत असेल, स्ट्रगल काय असतं, संघर्ष काय असतं तेव्हा कळेल. पुरुषाचा संघर्ष भलेही तुमच्या माथ्यावरती लिहिलेला नाही आहे, पण त्याच्या संघर्षाला जाण्यासाठी जसं माता होण्यासाठी माताच व्हावं लागतं, आईच्या वेदना, प्रसव वेदना समजून घेण्यासाठी आई व्हावं लागतं, तसं पुरुषाला 2 रुपये कमवून कसे आणावे लागतात आणि त्याला ते घर कसं बनवावं लागतं, तयार करावं लागतं, हा संघर्ष तुम्हाला त्याच्या जन्माला गेल्याशिवाय कळणार नाही. तो बिचारा तिकडून आला, मी उदाहरण सांगत होतो, आला बसला बसलाय, आता त्याच्यात स्ट्रेस वाढलेला असेल, थोडंसं टेन्शन झालेलं असेल म्हणून तो गप्प आहे. पण ही माऊली जी गैरसमज लवकर तयार करण्याची जिच्यात बुद्धी आहे, संकुचित वृत्ती असल्या कारणानं ती विचार करते, अरे हा गप्प बसलाय, नक्की याला काय झालं असेल, याला काही वेगळं कोणी भेटलं का, याला कोणी काही फोन केला का, याला कोणाचा मिस कॉल आला का, याला कुठलं दुसरं ऑफिसमध्ये कोणी काही वगैरे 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 काय काय नको ती लंबी लिस्ट असते. आणि मग अर्धा तास चिंतन केल्यानंतर ती जवळ येते, का हो एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती, काय तुम्ही अर्धा तास झाले माझ्याशी बोलले नाही, काहीच बोलले नाही, काही काही कारण आहे का, काही कोणाला कोणी भेटले तुम्हाला, कोणाचा मिस कॉल आलाय? तो कपाळावरती बिचारा हात मारून घेतो, अगं ते भुसावळहून निघालो, मोटरसायकलवरती निघालो, रस्त्याचं काम चालू आहे आणि तो खड्डा माझ्या लक्षात आला नाही, दणकन माझी मोटरसायकल त्याच्यात आदळली, कंबर केव्हाच दणदण करते, मला वाटलं माझी भावना तुला कळाली असेल, तू ट्यूब घेऊन येशील, मूव घेऊन येशील, बामची बाटली आणशील, माझं चोळून देशील, ते विचारायचं भलतीकडेच राहिलं आणि तुझ्या भलती ठिकाणीच मलम लागला तुला. म्हणजे गंमत काय होती हो, संसारी व्यक्ती जल्दी गैरसमज पैदा करता है, गलत समझ पैदा करता है, आध्यात्मिक व्यक्ती जल्दी समझ पैदा करता है. ही समज प्रत्येकामध्ये येणं गरजेचं आहे. अर्जुनामध्ये ती समज तयार झाली. दुसऱ्या अध्यायामध्येच भगवंत हळूहळू मी तिकडून पण घुमून येतो, फिरून येतो की दुसऱ्या अध्यायामध्येच अर्जुन म्हटला की मला बाबा शिष्यस्ते अंशादी ममताम प्रपन्नम, मला आता माझं तुझं शिष्य पण स्वीकारावं असं वाटतंय, तू मला शिष्य कर आणि मग शादी म्हणजे शिक्षण मला दे, मी तुझं ऐकायला तयार आहे. हे ज्ञानी व्यक्तीचं लक्षण आहे. पहिला एक अध्याय अज्ञानी असता आपल्यासारखा जर असता ना तर 18 अध्याय काय 36 अध्याय झाले असते अर्जुनाचे रडता रडता. शेवटचे अवघे 10 ते 15 जे श्लोक आहे ना पहिल्या अध्यायातले भगवद्गीतेचं, थोडंसं आता अवघड जरी तत्व असलं पण आता तुमच्या बाबांनी मला सांगितलं जास्त डोक्यावरून पाणी घालू नका, हातपाय धुवा पहिले, पाय जर ओले दिसले तर नंतर वरची आंघोळ घाला, नाही तर काय घालायची गरज नाही.
संसारी व्यक्ती जी गैरसमज तयार करत असतो, पण अर्जुनासारखा प्रगल्भ असलेला व्यक्ती बघा, शेवटचे 10 ते 15 श्लोक आहेत पहिल्या अध्यायातले, आणि त्या पहिल्या अध्यायाच्या 10 ते 15 श्लोकामध्येच तो म्हणतो त्वक्चैव परिदह्यते न शक्नोम्यवस्थातुं भ्रमती वच मे. अर्जुना, देवा माझं मन भ्रमिष्ठ झालंय, माझ्या मनाला आता थांग राहिलेलं नाहीये, स्थिरता राहिलेली नाहीये, याचा काहीतरी उपाय कर. एवढ्या 2-4 श्लोकांना सांगितलं आणि त्यांनी बऱ्याचशा त्या पतंती पितृवैशा लुप्त पिंडोदक क्रिया वाचा, गीता वाचा म्हणजे कळेल हे शब्द तुम्हाला. हे शब्द म्हणजे अमृताचे कल्लोळ आहेत, हे शब्द म्हणजे ज्ञानाग्नी दग्ध कर्माणम, हे ज्ञानाग्नी रूपी निखारे आहेत आणि ते अनेक तुमच्या अनेक जन्मार्जित पापांना ते जाळणारे निखारे आहेत, साधे सुधे निखारे नाही आहेत. गीतेमधले जे शब्द आहेत ना, ते शब्द निखारे आहेत, अग्निकल्लोळ आहेत, ते अनेक जन्माच्या पापांना नासणार आहेत. पण त्याला वाचेल तो ना, वाचाल तर वाचाल. त्या पहिल्या अध्यायात भगवंताला त्यांनी 10-15 श्लोकामध्ये सगळी पार्श्वभूमी सांगितली. आणि मग विसृज्य सशरम चापम शोक संविघ्न, त्यांनी तो रथाहून उतरला, तो धनुष्यबाण ठेवून दिला. पण बाकीचे जे 17 अध्याय आहेत ना, त्या 17 अध्यायामध्ये सुरुवातीच्या 3-4 अध्यायामध्ये स्वर्गाची भूमिका सांगितली, त्याच्या पुढच्या अध्यायामध्ये ज्ञानाचं महत्त्व सांगितलं, त्याच्या पुढच्या अध्यायामध्ये 9व्या अध्यायामध्ये ब्रह्मविद्या सांगितली, 10व्या अध्यायामध्ये अरे सगळंच मेकांशेन अस्तित्व जगत, हे सगळं माझ्याच अंशाने तयार झालेले आहे. 11व्या अध्यायामध्ये मग जेव्हा विश्वरूप दाखवतो आणि मग अर्जुनाने सुंदर रीतीने भगवंताला मागले, ते मागणं तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला चराचराला जमलं पाहिजे. ते मागणं वामनराव पैंनी मागितले, ते मागणं संत ज्ञानेश्वरांनी मागितले, ते मागणं निळवंट भांडारेकरांनी मागितले, ते मागणं तुम्हाला आम्हाला जमलं पाहिजे. सद्गुरू वामनराव पै म्हणता, हे ईश्वरा तू सर्वांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. कबीर मागतात, कबीरा साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधू भूखा ना जाए. मागणं आहे, त्या मागण्याला एक स्टेटस आहे, त्या मागण्याला एक लेवल आहे, त्या मागण्याला एक पायरी आहे, त्या मागण्याला एक उंची आहे. आपलं जे मागणं आहे ना, आपलं मागणं जे आहे ना, ते मागणं पायरीच्या खाली घसरलेलं मागणं आहे. आणि फुटपाथवरती जो मागतो ना ती भीक असते, पण त्याच्यावरती बसून जो मागतो ना, मागणाऱ्यांचे प्रकार आहेत ना, ते मागणं तुम्हाला समजलं पाहिजे. ते मागणं ज्याला जमलं ना तो खऱ्या अर्थानं दात्यापर्यंत पोहोचत असतो. समुद्राच्या दृष्टांताप्रमाणे 4-5 लोक जातात, फिरायला जातात, समुद्राच्या किनाऱ्यावरती जातात, कोणाला शंख दिसले, कोणाला शिंपले दिसले, त्यांनी ते गोळा केले, घेऊन आले. त्याच्या पुढचे थोडेसे पोहणारे जातात, ते माणिक मोती तिथं सापडतो त्यांना.
त्याच्या पुढे जे जातात, पोहणारे असतात, ते समुद्रामध्ये जातात आणि अमोलिक रत्न, ज्या रत्नांना पैलू पडू शकत नाही, ज्या रत्नांना किंमत सहजासहजी त्याची कोणीही देऊ शकत नाही, असे रत्न प्राप्त होतात. तुम्हाला ते शोधता आलं पाहिजे आणि परमात्म्याजवळ मागता आलं पाहिजे. ते परमात्म्याजवळचं जे मागणं आहे, जे निळवंट भांडारेकरांना जमलं, जे जे कबीरांना जमलं, जे संत ज्ञानेश्वरांना जमलं, माऊलींनी सुंदर रीतीनं कोणी अन्य संप्रदायीन जर बसलेले असाल यूट्यूबच्या माध्यमातून बघायलाच, जे खळांची व्यंकटी सांड, खळ म्हणजे मूर्ख, त्यांची व्यंकटी. आपलं मागणं आपल्या घरापुरतं आहे, आपलं मागणं आपल्या प्रपंचापुरतं आहे, आपलं मागणं आपल्या पतीपुरतं आहे, आपलं मागणं आपल्या लेकरांपुरतं आहे, आपलं मागणं आपल्यापुरतं आहे. याला संकुचितता म्हणता येईल, याला नॅरो माइंड असं म्हणतात. ब्रॉड माइंडने जर मागितलं ना, तुम्हाला तुमच्याकरता कधीच मागा वाटणार नाही. रस्त्याने जाता तर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला ना, तो ॲक्सिडेंट बघून सुद्धा एखाद्याचं मन हळहळतं ना, तो माणसाचा खऱ्या अर्थानं विस्तृतपणा आहे, व्यापकपणा आहे. ते मागणं तुम्हाला जमलं पाहिजे. अर्जुनाने जे मागितलं ते मागणं सुंदर मागणं आहे. कृष्णा, तुला मला जर बघायचं असेल, हे विश्वरूपा जगन्नायका यदुकुलतील नायका, चराचराचा गतीर्भर्ता प्रभू साक्षी असणारा तो परमात्म्या, तुला मला द्यावं लागेल दादा मी ते दिव्य चक्षु तुला मला द्यावे लागतील. माझ्या साधारण डोळ्यांना चष्मा नाहीये, माझ्या साधारण डोळ्यांची दृष्टी नाहीये, माझ्या साधारण डोळ्यांना ती नजर नाहीये. दृष्टी प्रत्येकाकडे आहे, नजर प्रत्येकाकडे आहे, दृष्टी नाहीये. बाबा आई, दृष्टी महत्वाची आहे. दृष्टी जर नसेल तर या नजरेला काय करणार हो? काय बघावं काय बघू नये हे ज्याला कळतं त्याची दृष्टी उत्तम आहे, त्याची दृष्टी ज्ञानी आहे, त्याची दृष्टी खऱ्या अर्थानं शोधक आहे, त्याची दृष्टी पोषक आहे, त्याची दृष्टीच खऱ्या अर्थानं ती दृष्टी आहे. नाही तर त्या दृष्टीला दृष्ट लागलेली आहे, ती दृष्टी काही कामाची नाही आहे. ज्या दृष्टीला कळत नाही, मग आता मालेगावला घटना घडली, आपल्या आताची ताजी घटना आहे, 24 वर्षाचा पोरगा आहे आणि 4 वर्षाच्या लेकरावरती जेव्हा वासनेची दृष्टी जाते ना, ही दृष्टी बरकटलेली दृष्टी आहे, वासनेनं बरबटलेली दृष्टी आहे. ही दृष्टी तिला दृष्टी म्हटल्या जाणार नाही, ती दृष्टी लागावी अशी दृष्टी आहे. ती दृष्टी काय कामाची? ज्या 4 वर्षाच्या लेकरामध्ये वासना दिसते, ज्या 4 वर्षाच्या लेकरामध्ये अवयव दिसतात, ज्या 4 वर्षाच्या लेकरामध्ये विकार दिसतो, ती दृष्टी दृष्टी नाही आहे. ती जनावरापेक्षा सुद्धा बहत्तर आहे, ती जनावरापेक्षा सुद्धा बेकार झालेली दृष्टी आहे. अहो, एखादा कुत्रा कधीही विनाकारण सिंहिणीच्या मागं लागत नाही, बरं का. प्राण्यांचा सुद्धा एक नियम आहे, प्राण्यांना सुद्धा एक विशेष संस्कार आहे, प्राण्यांना सुद्धा एक क्रायटेरिया आहे. तो दुसऱ्या जातीतल्या जाणारच नाही, जाणारच नाही. आणि स्वतःच्या योनीमधल्या सुद्धा स्त्रीकडं किंवा दुसऱ्या प्राण्याकडे तेव्हाच जाईल की जेव्हा त्यांचा विशिष्ट काळ ठरलेला आहे तेव्हाच जाईल. असा 24 तास 24 मास राहिलेला नाही आहे.